नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि अलीकडचा विषय पाहणार आहोत, जो की येणाऱ्या A T P mock interview मध्ये विचारल्या जाण्याचे शंभर टक्के चान्सेस आहे. विषय आहे Land Use Change in Mumbai Development Plan. अलीकडे Maharashtra सरकारने एक मोठा प्रस्ताव मांडला आहे, तो म्हणजे मुंबईतील साल्ट पॅन लँड वरचा नॅचरल एरिया यामधलं झोनिंग बदलून रेसिडेन्शियल झोन आर झोन करणे. आता तुम्हाला वाटेल हा बदल एवढा महत्त्वाचा काय आहे, कारण हे साल्ट पॅन लँड्स म्हणजे पर्यावरणीय दृष्ट्या संवेदनशील भाग आहे. इथे मॅनग्रोव्ह, वेटलँड्स, कोस्टल इकोसिस्टीम आहे. पण मुंबईमध्ये घरांची कमतरता आहे, हाऊसिंग प्रेशर वाढतो आहे. त्यामुळे सरकार या भागात अफोर्डेबल हाऊसिंग आणि इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट सुचवत आहे. मात्र या बदलावर पर्यावरण तज्ज्ञांनी विरोध दर्शवला आहे. याचा मुद्दा असा आहे की जर नॅचरल एरिया हटून रेसिडेन्शियल डेव्हलपमेंट केलं तर कोस्टल फ्लडिंग, ड्रेनेज प्रॉब्लेम आणि अर्बन हीट वाढेल. अर्बन प्लॅनरसाठी हा एक क्लासिक कॉन्फ्लिक्ट आहे, डेव्हलपमेंट वर्सेस एन्व्हायरमेंट. याचं संतुलन राखणं म्हणजेच खऱ्या अर्थाने प्लॅनिंग करणं. इंटरव्ह्यू मध्ये जर असा प्रश्न विचारला, Can land use be change in a development plan or how does the land use modification process work in Maharashtra, तर तुम्ही सिम्पली उत्तर देऊ शकता, Yes sir, as per the section thirty seven of Maharashtra Regional and Town Planning Act, the land use in a development plan can be modified through a formal process of public objection and government approval. For an example, recently the Maharashtra government proposed a changing salt pan land in Mumbai from natural area to residential zone. This case highlight the challenge of balancing urban housing need with ecological protection. जर तुम्ही असं उत्तर दिलं तर प्रॅक्टिकल, अपडेटेड आणि अनालिटिकल वाटेल. यातून पॅनलला हे कळेल की तुम्हाला फक्त वरवरची माहिती नाही, तर चालू घडामोडीवरती आधारित विचारही तुम्ही करता. म्हणून मित्रांनो, लक्षात ठेवा, अर्बन प्लॅनिंग म्हणजे नकाशावरच्या फक्त रेषा नाही, तर ती सस्टेनेबल डिसिजन मेकिंग प्रक्रिया आहे. धन्यवाद. आणि इंटरव्ह्यूसाठी अशाच प्रॅक्टिकल एक्झाम्पल नियमित मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.